नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सचिवांकडून वाटेल ती सुरू असलेली मनमानी आणि वशिलेबाजी याला कंटाळलेल्या अनेकांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आपली राजकीय वाटचाल सुरू केली. मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेनेचा कारभार हा सुद्धा ठाकरेंच्या पक्षाच्याच पद्धतीने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. गेले अनेक दिवस येणार येणार म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा किंवा नेमणुकीच्या यादीचा वेध लागला होता, ही यादी अनंत चतुर्दशीच्या अगोदर सर्वसामान्यपर्यंत पोहोचली. ही यादी घोषित करताना मुंबईमधील विभाग प्रमुख आणि विधानसभा संघटक यांची नावे जाहीर करण्यात आली. पण या यादीवरून नजर फिरवल्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जे पदाधिकारी ज्या मतदारसंघात राहत नाहीयेत किंवा ज्या परिसरात राहत नाहीयेत त्यांच्याकडे त्या त्या भागाची जबाबदारी देण्यात आली आहे. या बाबतीत जितेंद्र जाणवडे, गणेश शिंदे, विलास चावरी यांच्या पदांचा आणि नावांचा उल्लेख करता येईल. या यादीमध्ये घालण्यात आलेला घोळ हा सचिव पातळीवरून घालण्यात आल्याचं शिवसेनेतील अंतर्गत सूत्रांकडून सांगितलं जातंय. त्याचप्रमाणे महिला पदाधिकाऱ्यांची यादी सुद्धा घोषित करण्यात आली आहे आणि त्या यादीत सुद्धा काही महत्त्वाच्या महिला पदाधिकाऱ्यांना दुर्लक्षित करण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर येते. त्यामुळे ठाकरेंना नाव ठेवत त्यांच्यावर टीका करत जे अनेक कार्यकर्ते मातोश्रीला जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदेंकडे गेले त्यांच्या पदरी सपशेल निराशा पडलेली आहे. त्यामुळे आता आगीतून उठून फुफाट्यात अशी या पदाधिकाऱ्यांची अवस्था आहे. यातील धक्कादायक बाब म्हणजे शिवसेनेची भौगोलिक रचना माहीत नसलेल्या शिंदेंच्या सेनेतील पदाधिकाऱ्यांनी या यादीची रचना केल्याचं लक्षात आलंय. उत्तर पश्चिम उपनगरातील कुणाल सरमळकर यांना 3-3 मतदारसंघ अनुदान देण्यात आलेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेतील काही पदाधिकारी आजही ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्या संपर्कात आहेत. त्यांच्याकडून वैयक्तिक पातळीवर सल्ला घेऊन ते शिंदे सेनेतील पक्षीय घडामोडी घडवत आहेत. राजू पेडणेकर ओशिवरा नगरसेवक असून सुद्धा त्यांना अंधेरी पश्चिम विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे. या नाराज असलेल्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याची प्रक्रिया ठाकरे गटाकडून सुरू झालेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये असे पदाधिकारी ठाकरेंच्या हाती लागले तर शिंदेंसाठी ते अडचणीचं ठरेल. एकनाथ शिंदे यांच्याकडे पैसे, यंत्रणा, स्टेशनरी यांचा सुकाळ जरी असला तरी रस्त्यावर राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा मात्र दुष्काळ आहे. अशा स्थितीत ठाकरेंकडून आलेले अनुभवी कार्यकर्ते दुखावणे म्हणजे सचिव नावाच्या कुऱ्हाडीने शिंदेंनी स्वतःच्या पायावर घाव घालून घेण्यासारखी स्थिती आहे. पदाधिकाऱ्यांच्या यादीतून झालेला हा घाव शिंदेंच्या सेनेला किती वेदना देणार हे येणाऱ्या काळात दिसेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.